नमस्कार, मी Dr. Pandhari Ingle. आज या ठिकाणी मागच्या महिन्यामध्ये गोंदिया जिल्ह्यातील मोरगाव अर्जुनी या ठिकाणून बाबा आले होते. ज्यावेळेस आले होते त्यावेळेस त्यांच्या हातात काठी होती आणि त्यांना एका साईडला थर्ड स्टेजचा इव्हेंट डिटेक्ट झाला होता आणि त्यांचा मुलगा त्यांना घेऊन आला. पूर्ण प्रॉपर 7 दिवस त्या ठिकाणी ट्रीटमेंट केली आणि 7 दिवसात ट्रीटमेंट केल्यानंतर अतिशय तेव्हा सगळा आराम पडला. त्यानंतर बाबा घरी गेले, ज्या गोष्टी सांगितल्या सगळ्या फॉलो केल्या आणि आज एका महिन्यानंतर परत ते आपल्या फॉलोअपसाठी आले. आज पूर्ण फॉलोअप घेतला, आज पुन्हा एक टाईमची न्यूरोथेरपीसुद्धा घेतली आणि अतिशय या एका महिन्यामध्ये खूप चांगला आराम त्या ठिकाणी पडला. बाबाचा जर वय विचार केला आपण, वय किती बाबा तुमचं?
71 चालू आहे.
71 म्हणजे 71 वर्ष वय आहे आणि या वयात AVN झाला आणि तो होल असताना सुद्धा आपण त्यांना चांगलं या ठिकाणी केलं, ते आज स्वतः चालू राहिले. बाबा, आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं काय आहे तर.
काय?
तुमचं नाव सांगा, नाव.
नीलकंठ शंकरजी पुस्तोळे.
गाव?
राहणार चापटे, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया.
बरं, काय त्रास सुरू झाला तुम्हाला अचानक तेव्हा?
मला हे कमरामध्ये हा बाल जो आहे याच्यात त्रास झाला.
बरं, मग तुम्ही MRI केलं?
MRI गेलो ब्रह्मपुरीला.
बरं, मग त्यांनी सांगितलं ऑपरेशन करावं लागतं.
हा, त्यांनी सांगितलं का ऑपरेशन करावं लागते. मग मी औषधी घेतलो 15 दिवस, पण त्यांना काही कमी नाही झाला, उलटा वाढ झाली. वाढ झाल्यामुळे मग ह्या माझ्या मुलाला पत्ता लागला का चिखलीला इंगळे डॉक्टर आहेत म्हणून. तर आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर 7 दिवस ट्रीटमेंट घेतली. ट्रीटमेंट घेतल्यानंतर इथे तर 7 दिवस काही आराम नाही वाटला, पण घरी गेल्यावर दररोजचा कमी कमी होत गेला. दररोजचा कमी कमी होत गेल्यामुळे औषधी संपली. मग एक महिन्यानंतर आता मी काल आलो इथे.
काल एक थेरपी घेतली, आता सुट्टी.
काल एक थेरपी घेतली, आज एक घेतली. आता मी म्हणजे बिना काठीना चालू शकतो, पण मी काठी हे आधारसाठी ठेवत असतो,
पण बरोबर.
जर तोल जाऊन पडू नये म्हणून.
पण आपली थेरपी कशी वाटली तुम्हाला?
थेरपी एकदम चांगली, म्हणजे मी असा जो दवाखान्याचा काम असा कुठेच पाहिलं नाही, इतका चांगला.
स्टाफ कसा आहे आमचा?
स्टाफही बढिया आहे.
ओके. तर असे कोणी रुग्ण असतील जे AVN त्रस्त होते, खास बाबाचं अभिनंदन याच्यासाठी करावं वाटतं की 71 वर्ष असून सुद्धा बाबाची जी उमेद होती, जो आत्मविश्वास होता तो खूप स्ट्रॉंग होता. बाबानं स्वतः आम्हाला खूप कॉपरेट केलं, कारण की एवढ्या वयामध्ये थेरपी करताना कधी कधी त्रास होतो, तरी ते बाबांनी सहन पण केलं आणि थेरपी पण व्यवस्थित करू दिली आणि आपण सांगितल्याप्रमाणे व्यायाम वगैरे सुद्धा त्यांनी सगळे फॉलो केले. आणि आज तुमच्यासमोर रिझल्ट आहे की एका महिन्यात त्यांना खूप त्रास हा अत्यंत कमी झाला, म्हणजे ते मांडी मारतात, फिरतात वगैरे सगळ्या गोष्टी त्यांच्या वापस आल्या. म्हणजे या स्टेजला सुद्धा ऑपरेशन करायची गरज नाही याच्यातून हे सिद्ध होतं. तरी असे कोणी रुग्ण असतील जे AVN किंवा लंबर स्पॉन्डिलिसिस, सर्वायकल स्पॉन्डिलिसिस, वात, पॅरालिसिस याने त्रस्त असतील, तर या सगळ्या आजारावर विना ऑपरेशन आपल्या Gangai Hospital उपचार आपण करतो. तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. जय आयुर्वेद.